मल्टिप्लर तंत्रज्ञान मार्गदर्शक आज आपण दोडक्याच्या तसेच इकडे दिसत आहे कार्ल्याच्या प्लॉटला आलेला आहे त्यांनी मल्टिप्लॅर तंत्रज्ञानाच्या फॉर्नीला फॉर्नीच्या माध्यमातून दिलेलं आहे ते बघा कशी कळा काळोख ही या प्लॉटला आलेली आहे आणि खूप सुंदर असा रिझल्ट या शेतकरी मित्राला आलेला आहे आणि हा शेतकरी खूप आनंदी झालेला आहे की मला खूप चांगल्या पद्धतीने क्वालिटीचे पीक म्हणजे दोडकं तयार होत आहे असं म्हणत आहे आणि अशी कळा मी आजपर्यंत पाहिलेली नाही हे पण ते सांगत आहेत तसेच इकडं कारलंसुद्धा प्लॉट आहे तर बऱ्याच शेतकरी वर्गाला सांगावं असं वाटतं की हे मल्टी तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्यांनी एकदा वापरून बघावं आणि याचे रिझल्ट स्वतः घ्यावं की खरंच याचे रिझल्ट आहेत का तर असतील तर वापरा आणि पुन्हा जर रिझल्ट येत नसेल तर पर तुम्ही वापरू नका हे स्पष्ट आधी माझं क्लिअर मत आहे पण शेतकरी वर्ग एकदा घेतलं की परत परत मागणी करतात असा अप्रतिम रिझल्ट या मल्टीप्लॅर तंत्रज्ञानामध्ये आहे धन्यवाद